Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, नाही देशातून फुटला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
प्रचंड शक्ती प्रदर्शनाने सुरेंद्र गुदगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचंड शक्ती प्रदर्शन करत व रॅली काढून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातून मायणी जिल्हा परिषदसाठी इतर मागास प्रवर्गातून माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांनी तर कलेढोण पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण प्रवर्गातून चंद्रकांत पवार आणि मायणी पंचायत समिती गणासाठी इतर मागास प्रवर्गातून अनुसया गायकवाड यांनी आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे अर्ज सादर केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी वडूज येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत हजारो समर्थकांच्या उपस्थितीत रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये मायणी जिल्हा परिषद गटातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
मायणी जिल्हा परिषद गटामध्ये मी दोन हजार सात साली पहिल्यांदा निवडून गेलो. अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती. खटाव तालुक्याचे त्यावेळेचे आमदार मायणीमध्ये होते डॉक्टर येळगावकर, आणि दोन्ही पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषदेचा सदस्यसुद्धा त्यांच्या विचाराचा होता. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन हजार सात साली मी निवडून गेलो. त्यावेळेपासून मी एक अजेंडा राबवला की लोकांना असं वाटायचं, नारळ फुटायला लागले की लोकांना वाटायचं की निवडणूक आली, आणि त्यामुळं निवडणूक झाली की त्या नारळाकडं नेत्यांचा विसर पडायचा. त्यामुळं लोकांचा नारळावरचा विश्वास उडाला होता. मी सर्वप्रथम तो नारळावरचा विश्वास बसवण्यासाठी स्वतः एक आचारसंहिता केली. लोकांची मागणी घ्यायची, त्या मागणीच्या अनुसरून अंदाजपत्रक बनवायचं, त्या प्रमाणात तो निधी उपलब्ध करून घ्यायचा आणि मग प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर पोस्टानं कार्यकर्त्यांना तो आदेश माझा घरी पोच होतो. अशी ज्या वेळेला पाच पन्नास पत्र गावात जातात त्यावेळेला कार्यकर्ते फोन करतात की दादा नारळ कधी फोडायचा, आणि म्हणून मी नारळ फोडलेलं काम हे प्रत्यक्षात उभं राहतं, हा विश्वास निर्माण करण्यात मला यश आलं.
दोन हजार सात सालापासून मी हे करत आलोय. दोन हजार बारा साली माझी पत्नी शोभना गुदगे ह्या जिल्हा परिषद सदस्य झाल्या आणि दोन हजार सतराला पुन्हा मी मायणी गटातनं जिल्हा परिषद सदस्य झालो. त्यामुळं दर पाच वर्षानं निवडणुकीला सामोरं जात असताना मी कार्यवृत्तांत प्रत्येक मतदाराला देत असतो आणि त्यात अक्षरशः कोट्यावधी रुपयाची कामं असतात, भाषणात म्हणण्यासाठी नाही. आणि ते डिजिटल रूपात सुद्धा मी व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत. त्यामुळे एक कामाच्या माध्यमातून लोकांच्यात एक विश्वास निर्माण झाला आहे की आपला हा माणूस कामाचा माणूस आहे आणि त्यामुळं एक उत्साह आहे की आपल्या भागातलं हे नेतृत्व, काम करणारं हे नेतृत्व हे जपलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे, अशा पद्धतीची लोकांची भावना असल्यामुळं स्वयंस्फूर्तीनं आजच्या उमेदवारी अर्ज भरायला लोक अतिशय उत्साहामध्ये आणि मोठ्या संख्येने आली, असं चित्र आज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
अच्छा, तालुक्यात आता आज तरी भरपूर म्हणजे प्रसि प्रतिसाद मिळाला, काय सांगाल त्याच्याविषयी?
खरं तर स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे यांच्या संस्कारात मी वाढलोय आणि त्यांच्याच विचारधारेवर मी काम करत आलो. त्यांची अभेद्य संघटना या तालुक्यामध्ये होती आणि वीस वर्ष त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. त्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून माझ्यासारखा युवक इंजिनियर झाला असताना सुद्धा कुठला एखादा कारखाना न काढता लोकांची बांधिलकी स्वीकारून समाजकारणामध्ये कार्यरत राहिला आणि त्यामुळं ती जी कनेक्टिव्हिटी आहे ती आज तागायत मी जपलेली आहे. मायणी गटात मी मोठ्या प्रमाणात निधी देत असलो तरी इतर गटामध्ये, इतर गावामध्ये सुद्धा मी फुल ना फुलाची पाकळी विकास कामाच्या माध्यमातून देत असतो आणि त्यामुळं कळत न कळत ते जे कनेक्शन आहे त्यामुळं लोकांना फक्त कळालं की मी आज अर्ज भरतोय तरी लोक आज उत्साहात इथं सामील झाले. तालुक्यातलेही काही कार्यकर्ते इथं आवर्जून आले, पण मी मायणी गटातल्या कार्यकर्त्यांनाच आज निमंत्रित केलं होतं की मी आज अर्ज भरतोय, तरीसुद्धा माझ्या प्रेमापोटी, गुदगे घराण्याच्या प्रेमापोटी अनेक लोक इथं उपस्थित होते.
अच्छा. अच्छा, आता विरोधकाकडून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे तुमच्या गटात, मायणी गटात, तर काय त्यांच्याविषयी दोन शब्द बोला.
सुरेंद्र गुदगेचं नेतृत्व केवळ वारसा हक्कानं आलेलं नेतृत्व नाहीये, तर संघर्ष करून कामाच्या माध्यमातून लोकांना एकत्र करून मजबूत संघटन केलेलं आहे आणि हे कुठंतरी विरोधी लोकांना खटकत आहे.
अच्छा.
त्यांना विशेषतः विद्यमान लोकप्रतिनिधींना खटाव तालुक्यातली सगळी नेतृत्व संपवायची आहेत. कारण आपल्याला आठवत असेल दोन हजार नऊ साली हा तालुका या तालुक्याचे विभाजन झाले आणि बुध खटाव भाग कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला, पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा कराड उत्तरला जोडला गेला आणि या विभागातले खटाव तालुक्यातले उर्वरित तीन जिल्हा परिषद गट हे माणला जोडले गेले. माणचं मतदान मोठं आहे, त्यामुळं विद्यमान आमदारकी ही माणला गेली. त्यावेळेपासून खटाव तालुक्यावर सापत्नपणाची वागणूक खटाव तालुक्याला मिळत आहे. तुम्ही बघा, विकासाचा निधी आला जास्ती माणला, राहिला शिल्लक तर खटावला. उरमोडीचं पाणी असू द्यात, तारळीचं पाणी असू द्यात, पाणी आपल्या शिवारातनं माणला पळतं. आपल्याकडची पिकं करपायला लागतात, शेतकरी आंदोलन करतात, तहसीलदार ऑफिसमध्ये मोर्चे काढावे लागतात आणि मग कुठंतरी पाणी आपल्याला ते पण सोडलं की लगेच काही वेळातच ते बंद होतं. ही जी सापत्नपणाची वागणूक आहे हे यामुळे या खटाव तालुक्याचं प्रचंड नुकसान होतं आहे. आणि आता दोन हजार सव्वीसला डिलिमिटेशन कमिटी पुन्हा बसते असा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. डिलिमिटेशन कमिटी बसल्यानंतर लोकसभा आणि विधानसभाचे मतदारसंघ वाढत आहेत. आपल्याही जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघाचे नऊ होत आहेत. तसं झालं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे की आपला विखुरलेला खटाव तालुका हा एका जागी येण्याची शक्यता दाट आहे.
अच्छा.
किंबहुना तो माझा विश्वास आहे की तो एका जागी येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींचं असं गणित किंवा राजकीय धोरण असावं की माण तालुका आणि खटाव तालुका वेगळा झाला तर मानवर एकानं वर्चस्व करावं आणि खटाव तालुक्यावर दुसऱ्या आपल्याच घरातल्यांनी कुणीतरी वर्चस्व करावं आणि त्यासाठी खटाव तालुक्यातली जी नेतृत्व आहे ती संपली पाहिजे. मग काही जणांना जवळ घेऊन संपवलं जात आहे, जे जवळ येत नाही त्यांना टार्गेट करून संपवलं जात आहे आणि मी माझ्यासारख्या नेतृत्वाला त्यामुळे टार्गेट केलं जात आहे. मी जिल्हा परिषद मायणी गटातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना आणि त्याचबरोबर खटाव तालुक्यातल्याही सर्व मित्रमंडळींना मी या अर्ज भरल्यानंतर एक संदेश देऊ इच्छितो. मी गेली पंधरा वर्ष, चार वर्ष निवडणुकांना होत्या तरीसुद्धा त्या चार वर्षात सुद्धा मी जिल्हा परिषदेच्या आणि जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून काम करत गेलो. त्यामुळे माझ्या कार्यकाळामध्ये आमदार आणि खासदारांच्या पेक्षा सुद्धा जिल्हा परिषद सदस्य जास्त काम करू शकतो हे मी माझ्या कामातनं दाखवून दिलं आहे.
अच्छा.
लोकांना आधी वाटायचं की काम करायचं असेल तर आमदार आणि खासदारांच्याकडे जावं लागतं, पण तुम्ही जर मी केलेली कामं जर पाहिली तर सभामंडपापासून ते मोठमोठ्या शाळा असतील, मोठमोठे बंधारे असतील, मोठमोठे साकव पूल असतील, रस्ते असतील, या सगळ्यांना मी न्याय देण्याची भूमिका घेऊन ही कामं प्रत्यक्षात उभी राहिली. आणि त्यामुळं या विभागातलं माझ्यासारखं हे काम करणारं नेतृत्व हे वाढवायचं का खोडायचं हे जनतेच्या हातात आहे. मला निश्चितपणानं विश्वास आहे की या तालुक्यातली लोकं, मायणी गटातली लोकं हे आपल्या भागातलं नेतृत्व हे वाढलं पाहिजे, जपलं पाहिजे, या भूमिकेतनं मला पुन्हा जिल्हा परिषदमध्ये निश्चितपणानं मोठ्या मताधिक्यानं पाठवतील हा माझा विश्वास आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.